भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग एकशे नव्याण्णव अक्कलकोट संस्थानात नथोबा नावाचा एक स्वामी भक्त खजिनदाराच्या हुद्द्यावर काम करीत होता पराकाष्टेचा स्वामी भक्त असलेल्या नथोबा आपल्या कर्तव्यात अतिशय चोख होता स्वामींची सकाळ संध्याकाळ पूजा करून त्यांच्याच नामस्मरणात तो अखंड दंग असायचा सत्वस्थ वृत्तीचा नथोबाचा द्वेष करणारे दुष्ट लोक अक्कलकोटात होते त्या दुष्ट लोकांनी काय केले तर खजिन्यातले दोन हजार रुपये काढून घेतले नथोबाला काहीच माहीत नव्हते दुसऱ्या दिवशी ह्या दुष्ट लोकांनी राजाला जाऊन सांगितले की महाराज आपण नथोबावर खूप विश्वास टाकता परंतु खजिना नीट सांभाळला जातो का ते पहा रोज थोडे थोडे पैसे हा तुमचा खजिनदार काढून घेतो आहे असा आमचा संशय आहे राजाने खजिन्यातली रक्कम मोजायचे आदेश दिले तेव्हा त्यात दोन हजाराची तूट आहे हे राजेसाहेबांच्या लक्षात आले राजाने नथोबाला कैद करून तुरुंगात टाकले अत्यंत प्रामाणिक असणाऱ्या नथोबाला खूप वाईट वाटले त्याने स्वामींचा दावा केला रात्रभर नथोबा अस्वस्थ होता दुसऱ्या दिवशी गुरुवार होता राजेसाहेब स्वामींचे दर्शना आले आणि हात जोडून उभे राहिले त्यांच्याबरोबर दाजीबा भोसले हे त्यांचे कारभारी आले होते याच कारभाराने खजिना मोजून दोन हजाराची तूट आहे असे राजासाहेबांना सांगितले होते राजेसाहेबांना पाहता स्वामींनी राजांकडे जळजळीत नजरेने पाहिले राजेसाहेब घाबरले स्वामींना त्यांनी वाकून नमस्कार केला तेव्हा स्वामी, स्वामी, के ते स्वामी कडाडले म्हणाले खजिना नीट मोजला काय कारण नसताना आमच्या भक्तांना तुरुंगात डांबून ठेवता राजा घाबरला त्याने दाजीबांना पुन्हा खजिना मोजायला सांगितला रक्कम बरोबर होती एका पैची तूट नव्हती राजाला पश्चाताप झाला आणि त्याने नथोबाला कैदेतून मुक्त केले त्याची क्षमा मागितली पुन्हा कामावर यायची विनंती केली नथोबाला स्वामींनी कृपावंत होऊन मदत केली होती नथोबा स्वामी धावत धावत आला स्वामींच्या चरणावर आपला माथा ठेवला अश्रूने स्वामींचे चरण धुतले म्हणाला स्वामी तुमची लिला आघात आहे आता मी फक्त तुमचीच सेवा करणार नथोबाने राजाची चाकरी सोडली आणि तो स्वामीचरणीत सेवा करू लागला आता त्याच्या आनंदाला दिशा पुरत नव्हत्या असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू दे ही स्वामीचरणी प्रार्थना श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ